भारतीय गुप्तचर विभाग इंटेलिजन्स ब्युरो यांच्या अंतर्गत 3717 पदांसाठीची मेगा पदभरती जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑपरेशन्स यांच्या अंतर्गत एक्झिक्युटिव्ह एक्झामिनेशन 2025साठीची जाहीर करण्यात आली आहे. टोटल जागा 3717 असून यामध्ये ओपनसाठीच्या 1537 जागा, EWSसाठी 442, OBCसाठीच्या 946 आहेत, SCसाठी यामध्ये 596 आणि STसाठी 226, टोटल 3717 जागा. यामध्ये पे स्केल पाहू शकता, लेवल 7ची पे स्केल आहे, 44,900 142,400 in the pay matrix plus administrative central government allowance आहे. स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स असेल 20%चा pay scale in addition government allowance. त्याचबरोबर कॅश कम्पेन्सेशन आहे इन पाहू शकता याच्यामध्ये ड्युटी परफॉर्म आहे हॉलिडे म्हणजे सुट्टीच्या दिवशीचे कॅश कम्पेन्सेशनसुद्धा असणार आहे. यामध्ये एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे graduation or equivalent from recognized university, म्हणजे पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक आहे, संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. वयाची पात्रता 18 ते 27 वर्ष दरम्यान 10 जून 2025साठीची 10 ऑगस्ट 2025ची ग्राह्य धरली जाईल. यामध्ये बाकी जी कॅटेगरी आहे त्यानुसार जी सूट असणार आहे तीसुद्धा चेक केली जाऊ शकते. एक्झामिनेशन कशी असेल तर लेखी परीक्षा जी आहे पाहू शकता 1 तास 100 गुण यामध्ये असेल टियर 1मध्ये. टायर 1मध्ये एक्झाम 100 प्रश्न मल्टिपल चॉईस क्वेश्चन MCQ असतील. त्याच्यानंतर टायर 2मध्ये सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह टाईप क्वेश्चन असतील. यामध्ये 1 तासासाठी 50 गुणांची परीक्षा घेतली जाईल. तर यामध्ये जनरल इन्स्ट्रक्शनसुद्धा जाहीर करण्यात आले आहेत. डिटेल जाहिरात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, यामध्ये चेक केली जाऊ शकते. ॲप्लिकेशन फी आहे अर्ज करण्यासाठीची. यामध्ये पाहू शकता महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची जी सुरुवात आहे रजिस्ट्रेशन 19 जुलै 2025 ते 10 ऑगस्ट 2025पर्यंत करण्यासाठीचा वेळ देण्यात आला आहे. म्हणजे 10 ऑगस्ट 2025 शेवटची तारीख असेल. यामध्ये सगळ्या कॅन्डिडेटसाठी 560 रुपये ॲप्लिकेशन फी असेल. ओपन, EWS आणि OBC categories सोडून बाकीचे जे कॅन्डिडेट्स आहेत, मेल कॅन्डिडेट्स, यांच्यासाठी 650 रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे. परीक्षा कशी असेल या संदर्भातसुद्धा डिटेलमध्ये माहिती या जाहिरातीमध्ये जाहीर करण्यात आली आहे, हे चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे यासाठीची जाहिरात उपलब्ध आहे. पाहू शकता, लिंक देण्यात आली आहे अर्ज करण्यासाठीची. यामध्ये candidates advised to apply through the website of MHA, that is पाहू शकता mha.gov.in, जी अधिकृत वेबसाईट आहे nca.ncs.gov.in या वेबसाईटवरून अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध होईल. पाहू शकता, लवकरच 19 जुलैपासून अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध करून दिली जाईल. अशा पद्धतीने तब्बल 3717 जागांसाठीची इंटेलिजन्स ब्युरो, भारतीय गुप्तचर विभाग अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पदवीधर उमेदवार, इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.